संदर्भामध्ये ए डब्ल्यू बी आयने आपल्याला जे निर्देश दिले त्या अनुषंगाने आपण निविदा प्रसिद्ध केली होती. मागे प्राणी मित्रांच्या तक्रारीवरून जी आपली निविदा प्रक्रिया चालू होती त्याची निर्बीजीकरणाची, ती बंद केली होती. ती बंद केल्यानंतर मग आपण ते काम बंद झालेलं आहे आपलं चौथ्या महिन्यामध्ये. आता आपला पाच सहा महिन्यापासून आपलं काम बंद आहे. मग त्यामध्ये आपण एक निविदा काढली होती. निविदा काढल्यानंतर त्याच्यामध्ये भारत सरकारचं जे आपलं हे आहे प्राणी क्लेश कायद्याच्या अंतर्गत आपल्याला फक्त पहिल्यांदा एकच निविदा प्राप्त झाली. आपण त्याला मुदतवाढ दिली, दुसऱ्यांदा दिली, तिसऱ्यांदा दिली, आपल्याला प्रतिसाद मिळाला नाही. मग आपण पुन्हा फेरनिविदा काढली आठ जानेवारी दोन हजार पंचवीसला. त्यावेळेला एक प्राप्त झाली, दुसरी प्राप्त झाली आणि तिसऱ्याकडे तिसरी पात्र न ठरल्यामुळे किंवा तीन निविदा पात्र ठरल्याशिवाय आपल्याला ते कार्यादेश देता येत नव्हते. आणि यामध्ये दिल्लीचं जे
चार वर्षापूर्वी देखील शिवसेनेकडनं कुत्र्यांना सोबत आणून निवेदन देण्यात आलं होतं. शहरामध्ये कुत्र्यांच्या समस्या खूप जास्त वाढत चालल्या आहे आणि पक्षात आम्ही सत्ताधारी असल्या कारणाने आम्हाला सामोरे जावं लागतं नागरिकांच्या रोषाला. आज आमच्या महानगर प्रमुखांनी तो रोष तिथे व्यक्त देखील केला. चार वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाला. आज ते त्यांच्या घरातलं होतं, उद्या आमच्या घरातलं राहील. आणि कुत्रा आणि त्याचा तो आजार इतका जीवनघातक होतोय, हे अतिशय दयनीय अवस्था आहे. म्हणून आज आम्ही सत्ताधारी जरी पक्ष असलो तरी एक माणुसकी म्हणून इथे जीवाचा प्रश्न आहे म्हणून सर्वजण इथे प्रशासकांना जाब विचारायला आलो की याच्यावर तुम्ही कारवाई काय करणार. त्यांनी त्याच्यातल्या काही तांत्रिक बाबी सांगितल्या आणि त्यांनी आम्हाला शाश्वती दिली आहे येणाऱ्या दोन ते चार दिवसात ते लवकरात लवकर याच्यावर काहीतरी मार्ग काढतील. त्याच्यामध्ये उघड्यावर टाकणारं मांस येतं, जिथे कुत्रे जमतात, उघड्यावर बसणारे मांस विक्री करणारे असतील किंवा होणारा कवडा कुडा कचरा, कचऱ्यामुळे कुत्र्यांची संख्या वाढते, कुत्र्यांमध्ये रोग पसरतो आणि त्या रोगामुळे तो रॅबीज नावाचा प्रकार होतो आणि त्याच्यामुळे ते माणसांना घातक ठरतात. अशा कुत्र्यांवर ते लवकरात लवकर काही ना काही इलाज करायचा प्रयत्न करतील. पण चार वर्ष झालं माझ्या आंदोलनाला, चार वर्ष देखील आज आमची सत्ता आली तरी परिस्थिती तशीच आहे. शेवटी माणुसकीचा विषय आहे. आज चार वर्षाचा लेकराचा जीव गेलेला आहे आणि ते आम्हाला अतिशय निंदनीय वाटत आहे. त्याच्या आत्म्याला शांती लाभो, पण त्याच्या परिवारासमोर जायला आम्हाला आज तोंड नाहीये. तर म्हणून प्रशासकांना आज विनंती देखील केली आणि आमच्या शिवसेना स्टाईलने त्यांना जाब देखील विचारलेला आहे आणि त्यांनी आम्हाला शाश्वत केलं आहे. आता बघू.
निवेदन.
काय मागणी काय आपली या?
मागणी जी आहे की जे कुत्र्यांना पहिले आपण बर्थ कंट्रोलचं मिशन राबवलं होतं, ते बर्थ कंट्रोलचं मिशन पुन्हा राबवण्यात यावं आणि जे कुत्र्यांची तपासणी केली जाते, ज्यांच्यातले आजार तो तपासले जातात, नंतर त्यांना गावाबाहेर त्यांची व्यवस्था केली जाते. पर्यायी व्यवस्था काय करता येईल त्याच्यावर काम करण्यासाठी त्यांना आपण मागणी केलेली आहे. आणि जे जीवितहानी झालेली आहे त्यांना कुटुंबाला काही करता येईल, भरपाई देता येईल आपल्या मनपाकडनं किंवा शासनाकडनं, तो एक प्रयत्न त्यांना करायला सांगितला आहे. आणि ही जी प्रक्रिया आहे ती लवकरात लवकर तुम्ही आठ ते दहा दिवसात केली तर ठीक आहे. जर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा किंवा सदोष मनुष्यवधाचा वध वधाचा जो गुन्हा आहे त्या गुन्ह्यामध्ये आम्ही सर्वांना वेठीस आणू हे आम्ही त्यांना सांगितलं.